तुमचेही बाळ सहा महिन्याचे झाले आहे का? मग तुम्हालाही प्रश्न पडला असेल की आपल्या बाळाला काय खायला द्यावे, कोणत्या घनपदार्थाने सुरुवात करावी, किती प्रमाणात द्यावे, किती वेळा द्यावे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपल्या बाळाला पहिल्या आठवड्यामध्ये कोणकोणते घनपदार्थ द्यायचे आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये पहिल्या दिवसापासून ते सातव्या दिवसापासून कशाप्रकारे आपल्याला बाळाला घनपदार्थ द्यायचे आहेत हे पाहणार आहोत. पहिल्या दिवशी आपल्याला बाळाला तांदळाचे पाणी द्यायचे आहे. तर ते पाणी कसे बनवायचे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम दोन चमचे तांदूळ घ्यायचे आहे, ते स्वच्छ करायचे आहे. नंतर ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक पॅन घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये सुमारे दोन पॉईंट पाच कप पाणी घ्यायचे आहे. ते पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकायचे आहे. मध्यम आचेवर सुमारे दहा ते पंधरा आपल्याला हे मिश्रण उकळायचे आहे. तसेच अधूनमधून ते ढवळत राहायचे आहे. जोपर्यंत भात हा शिजून पूर्णपणे मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला चांगले शिजवायचे व अधूनमधून ढवळत राहायचे आहे. त्याच्यानंतर शिजलेले तांदूळ आपल्याला स्वच्छ गाळणीने गाळून घ्यायचे आहे. गा गाळलेले गाळलेले पाणी आपल्याला थंड झाल्यानंतर बाळाला तांदळाचे पाणी म्हणून द्यायचे आहे. यामध्ये आता आपण पाहूया की तुम्हाला किती प्रमाणात ते पाणी द्यायचे आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी बाळाला एकदा एक चम्मच तांदळाचे पाणी द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला बाळाला दिवसातून दोन वेळा दोन चम्मच पाणी द्यायचे आहे व तिसऱ्या दिवशी आपल्याला बाळाला दोनदा तीन चमचे पाणी द्यायचे आहे. अशा प्रकार अशा प्रकारे आपल्याला बाळाला एक एक घनपदार्थ हा तीन दिवस द्यायचा आहे. दुसरा कोणताही घनपदार्थ लगेच दुसऱ्या दिवशी देऊ नये. त्यामुळे कोणत्या पदार्थाची ॲलर्जी किंवा बाळाला पचत नाही आहे हे आपल्याला समजण्यास मदत होते. आता चौथ्या दिवशी आपल्याला बाळाच्या आहारामध्ये एक घनपदार्थ ॲड करायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणताही घनपदार्थ घेऊ शकता. सफरचंद प्युरी किंवा गाजर प्युरी, पेरूची प्युरी असे स्मॅश करून तुम्ही देऊ शकता. इथे मी गाजरांपासून सुरुवात केलेली आहे. तर चौथ्या दिवशी आपल्याला गाजराची प्युरी ही दिवसातून एकदा द्यायची, एकच चम्मच द्यायची आहे. आपल्याला पाचव्या दिवशी गाजराची प्युरी ही दिवसातून दोन वेळा दोन चम्मच द्यायची आहे.
तसेच सहाव्या दिवशी आपल्याला गाजराची प्युरी ही दिवसातून दोन वेळा तीन चम्मच द्यायची आहे. सातव्या दिवशी आपल्याला बाळाला सकाळी तांदळाचे पाणी दिले असल्यास संध्याकाळी तुम्ही गाजराची प्युरी देऊ शकता. त्याचप्रमाणे सकाळी तांदळाचे पाणी दिले असल्यास संध्याकाळी तुम्ही सफरचंदची प्युरी देऊ शकता. तर घनपदार्थ ॲड करताना तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे आहे, तीन दिवसाचा क्रम लावावा. एक पदार्थ हा तीन दिवसासाठी द्यावा, दुसऱ्या चौ दुसऱ्या तीन दिवसासाठी एक पदार्थ द्यावा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की आपल्या बाळाला कोणत्या पदार्थापासून ॲलर्जी आहे किंवा ते पचनास आपल्या बाळाला जड जात आहे व असे पदार्थ बाळाच्या जेवणामधून आपल्याला वगळता येतात. टीप: कोणतेही घनपदार्थाची सुरुवात करताना किंवा बाळाच्या आहारात बदल करताना तुम्ही नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपण जर बाळाला घनपदार्थ सुरुवात करत असू तरीसुद्धा आपल्या बाळासाठी आईचे दूध किंवा तुम्ही फॉर्म्युला दूध देत असाल तर ते महत्त्वाचे आहे, ते कंटिन्यू तुम्हाला चालू ठेवायचे आहे. तुम्ही बाळाला तांदळाचे पाणी आणि सफरचंद सफरचंदची प्युरी असेही देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बाळाची सुरुवात ही तांदळाचे पाणी आणि गाजरची प्युरी असेही करू शकता. तुम्हाला आवडेल त्या पालेभाज्याने तुम्ही बाळाची सुरुवात करू शकता. त्याचप्रमाणे सफरचंद, केळी, गाजर, पेरू यासारख्या प्युरीनेही तुम्ही सुरुवात करू शकता. तसेच कडधान्य, मसूर डाळ, मूग, मूग डाळ, तांदूळ याचेही तुम्ही पाणी बाळाला देऊ शकता. एक घनपदार्थ हे तीन दिवसासाठी द्यावे, दुसऱ्या तीन दिवसासाठी दुसरा घनपदार्थ बाळाला ॲड करावा, जेणेकरून बाळामध्ये कोणती ॲलर्जी किंवा बाळाला ते फूड पचण्यास जड जात असेल याची आपल्याला कल्पना येईल व असे फूड आपल्याला बाळाच्या जेवणातून वगळता येतील. घनपदार्थ बनवताना आपल्याला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे मीठ व साखर यांचे ॲड करायचे नाही आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाळाला चव कशी येणार, तर बाळाला अद्यापही अशा साखर किंवा मिठाची चव माहीत नाही आहे, त्यामुळे ते ते आवडीने खातात. तुम्ही आईचे दूध किंवा फॉर्म्युला दूध घालून कोणत्याही प्युरी या दलिया रसाळ बनवू शकता. तुमच्या बाळाला कोणताही नवीन पदार्थ देण्यापूर्वी नेहमी तीन दिवसांचा क्रम ठेवावा, जेणेकरून आपल्याला ती कोणत्या फूडबद्दल बा बाळाला ॲलर्जी आहे याची कल्पना येईल व ते फूड आपण बाळाच्या जेवणातून वगळू शकतो.